Pune श्रमिक पत्रकार संघाचं मनापासून धन्यवाद व्यक्त करेन की खरं तर ही निवडणूक लोकसभेची निवडणूक, देशाची निवडणूक आणि स्वाभाविकपणे पुण्यासारख्या शहरामध्ये pune लोकसभा म्हणून देशातलं एक खूप वेगळ्या अर्थानं एक आपलं महत्त्व आहे. त्यामुळे पुण्यातून येणारा लोकप्रतिनिधी दिल्लीतला, संसदेतला या निवडणुकीच्या निमित्तानं निवडला जाणार आणि म्हणून स्वाभाविकपणे केंद्र स्तरावरचे अनेक विषय या शहराचे काय आणि ते सोडवण्यासाठी किंबहुना pune शहराचं पुढचं व्हिजन काय, साधारणतः या संदर्भामध्ये बोलणं अपेक्षित आहे असं मला वाटतं. जरी केंद्राचे विषय आपण म्हटलं तरी शहराचा खासदार म्हणून केवळ तितकाच मर्यादित तो राहू नये. स्थानिक स्वरूपाचे प्रश्न असतील, राज्य शासनाच्या स्वरूपाचे प्रश्न असतील, या सगळ्यांची एकत्रितपणे मोठ बांधून त्या त्या ठिकाणच्या ज्या व्यवस्था आहेत, सरकारी व्यवस्था असेल, सत्ता असेल, यांच्या माध्यमातून या शहराला भविष्यकाळाचा विचार करून देशातील सर्वोत्तम शहर व्हावं, माझं pune हे देशातील सर्वोत्तम शहर असावं, अशा दृष्टीनं विचार आम्ही करतोय. याची थोडी पार्श्वभूमी जर मागे जाऊन पाहिली तर मला असं वाटतं आज शहर म्हणून आम्ही वाढलोय. 518 स्क्वेअर किलोमीटर इतकं आमचं क्षेत्रफळ झालं. 6 मिलियन पॉप्युलेशन, 60 लाख लोकसंख्येवरती जवळपास आम्ही पोहोचलो. आणि मग स्वाभाविकपणे या शहराच्या नागरी समस्या असतील, पायाभूत सुविधा असतील, त्याच्यावरती नैसर्गिकरित्या काही ताण नक्की येणार. खरं तर शहर वाढणार आहे, शहर मोठं होणार आहे, हे काही अगोदरच्या काही लोकांना समजलं नाही का किंवा माहिती नव्हतं का? पुणेकरांनाही ते माहिती होतं. मला असं वाटतं की त्याचा विचार आज जे काही नागरी प्रश्न काही या शहरामध्ये जाणवत आहेत, जे वास्तव आहे ते स्वीकारलंही पाहिजे. राजकीय विषय होत राहतील, कुणाची नैतिक जबाबदारी कुणी केलं पाहिजे होतं, पण आज शहर वाढलं त्यामुळे स्वाभाविकपणे शहरातल्या काही समस्या या निश्चितपणे आपल्या समोर आहेत. pune म्हटल्यानंतर आता स्वाभाविकपणे एक वाहतुकीचा प्रश्न आपल्या समोर उभा राहतो.
Pune म्हटल्यानंतर नागरिक आता जेव्हा आम्ही भेटतो तेव्हा पाण्याच्या विषयात विचारतात की भविष्यातलं पाण्याचं नियोजन काय, जेव्हा भेटतो तेव्हा विमानतळाचा विषय काय, मेट्रोच्या संदर्भातले अनेक विषय, भविष्यातलं काय, असे केंद्र सरकार, राज्य सरकार, महापालिका या सगळ्या स्तरावरचे विषय हे स्वाभाविकपणे समोर येत आहेत. मला असं वाटतं की हे जे काही मी 2-3 विषय म्हटले, वाहतूक असेल किंवा अनेक काही नागरिक करण्याचे, हे खरं तर 25, 30, 40 वर्षापूर्वी ज्या वेळेला महापालिका, राज्य आणि केंद्रात एकच सत्ता जरी असतील, प्रशासन म्हणून सुद्धा कोणी असेल, त्यावेळेचे जे कोणी महापालिका आयुक्त असतील, राज्य शासनामधले काही प्रशासकीय व्यवस्था असेल, पुढच्या 25-50 वर्षाचा विचार जितका व्हायला हवा होता तेवढा केला नाही असं मला वाटतं. तो जर तेव्हा केला असता तर आज आम्हाला pune वाढणार आहे हे काही आज नाही झालं ना, तेव्हाही कळलं होतं. मग साधारणतः त्या दृष्टीनं त्यावेळेला नियोजन केलं गेलं नाही असं माझं मत आहे. आज पुण्यामध्ये गेल्या 10 वर्षामध्ये थोडी पार्श्वभूमी मी सांगतो 5 मिनिटं आणि 5 मिनिटं पुढचं बोलतो की 10 वर्षामध्ये मोदीजींच्या सरकारने देशामध्ये काय मिळालं ते हे सगळ्यांना माहिती. देशामध्ये सर्वसामान्य माणसासाठी अंत्योदयाचा विचार करत सर्वसामान्य माणसाचं जीवन सुखकर व्हावं, त्याचं कल्याण व्हावं म्हणून अनेक योजना आल्या. त्या योजनेची नावं घेतली तर वेळ कमी पडेल. तत्कालीन त्यावेळेला ज्यावेळेला congress चं सरकार देशामध्ये होतं त्यावेळेला congress चे त्यावेळेचे पंतप्रधान माननीय राजीव गांधीजी यांनी असं म्हटलं की आम्ही इथं जर 1 रुपया जनतेसाठी योजना म्हणून दिला तर तो खाली जनतेला केवळ 15 पैसे मिळतात. हे असं स्वतः त्यांचं वक्तव्य होतं. आज मला असं वाटतं गेल्या 10 वर्षामध्ये ज्या ज्या योजना मिळाल्या, मी तुम्हाला सांगेल की थेट लाभार्थ्यांच्या खात्यात पैसे गेले अशी गेल्या 10 वर्षात जी अमाऊंट आहे 100% रक्कम खात्यात लाभार्थ्यांच्या मिळाली, अशी 10 वर्षात 31 लाख कोटी रक्कम या देशातील जनतेच्या थेट बँकेच्या अकाउंटमध्ये पोहोचली. हा बदल आहे. हा मला असं वाटतं सर्वसामान्य माणसाच्या आयुष्यात झालेला क्रांतिकारक बदल आहे. म्हणून सर्वसामान्य माणसाच्या आयुष्यात त्याचा उद्धार करणं, तिथपासून मध्यमवर्गीय माणसं आहेत, व्यापारी आहे, उद्योग आहे, कामगार आहे, शेतकरी आहे, महिला आहे, असंख्य योजना या 10 वर्षाच्या काळामध्ये आल्या. तिथपासून ते जागतिक स्तरावरती केवळ सर्वसामान्य माणसाचा विचार नाही झाला, तो तर पहिला केला गेला प्राधान्यानं. ते करत असताना जागतिक स्तरावरती या देशाला 5वी अर्थव्यवस्था म्हणून आपला आज जो क्रमांक येतो 10व्या अर्थव्यवस्थेवरून 5व्या अर्थव्यवस्थेवरती, म्हणजे स्थानिक छोट्यातल्या छोट्या समाजातल्या शेवटच्या घटकापासून जगाच्या नकाशावरती या देशाचं अस्तित्व एक महासत्ता म्हणून निर्माण करणं, असा एक 10 वर्षाचा मोठा प्रवास या देशाचा झाला. याच्यामध्ये पुण्यासाठी नेमकं काय, जेव्हा pune म्हणून आम्ही विचार करतो त्यावेळेला गेल्या अनेक वर्षात कागदावरची मेट्रो प्रत्यक्षात आली. जुन्या काळात इतके मोठे प्रोजेक्ट असतील त्यावेळेला या प्रोजेक्टमध्ये अशा मोठ्या प्रोजेक्टचं भूमिपूजन व्हायचं, 30-30 40-40 वर्ष उद्घाटनही नाही झाली कधी. पण मला अभिमानानं सांगायचंय की या पंतप्रधानांच्या काळात pune मेट्रोचं मोदीजींनी भूमिपूजन केलं आणि उद्घाटनही मोदीजींनीच केलं. हा बदल आहे आत्ताचा. पुण्यामध्ये सार्वजनिक वाहतूक व्यवस्था सक्षम करण्यासाठी केंद्र सरकारच्या माध्यमातून 350 ई बसेस आल्या. पुण्यामध्ये चांदणी चौकासारखा अत्यंत अनेक वर्षाचा प्रलंबित वाहतुकीचा प्रश्न सोडवला गेला. जवळपास 1100 ते 1000 ते 1100 कोटी त्या ठिकाणी खर्च आले केंद्र सरकार, राज्य सरकार तत्कालीन आणि महापालिका म्हणून. आज तुम्ही सांगतो की वैद्यकीय महाविद्यालय, कोरोनाच्या काळात या शहराची अवस्था आपण पाहिली की आपल्याला आपली सार्वजनिक आरोग्य व्यवस्था सक्षम करणं खूप गरज होती. अशा काळामध्ये, कोविडच्या काळामध्ये, म्हणजे खरं तर हा इतिहास आहे, स्वातंत्र्यपूर्व काळात एखाद्या महापालिकेचं मेडिकल कॉलेज असणं, मुंबईची 3 मेडिकल कॉलेज स्वातंत्र्यपूर्व काळात होती. स्वातंत्र्यानंतरच्या काळात एकमेव महापालिका आपली अशी आहे की स्वतःचं वैद्यकीय महाविद्यालय झालं, केंद्र सरकारच्या माध्यमातून आपल्याला ते करतात. प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून हजारो घरं आज तयार होत आहेत. असे असंख्य प्रश्न, असंख्य विकासाचे विषय, नदीच्यासाठी जवळपास 1100 कोटी रुपये केंद्र सरकारनं अनुदान दिलं. म्हणून मला वाटतं की केंद्र सरकार म्हणून, देश म्हणून, मोदीजींच्या योजना म्हणून, विदेश नीती म्हणून जे जे झालं ते एक त्याचा भाग, दुसरा पुण्यासाठी म्हणून केंद्र सरकारची उपलब्धी म्हणून दुसरा भाग, हा आजपर्यंतचा कामं सांगण्यासारखाचा विषय. गेल्या 5 वर्षात महापालिका म्हणून अनेक योजना समोर आल्या. 24/7ची योजना अंतिम टप्प्यात आहे. भामा आसखेडचा प्रकल्प पूर्ण झाला. अनेक शहरातले भुयारी मार्ग उड्डाणपूल पूर्ण झाले. सिंहगड रोडचा उड्डाणपूल सुरू झाला. कर्वे रस्त्यावरचा पुण्यातला पहिला, म्हणजे महाराष्ट्रातला नागपूरचा आपल्याबरोबर सुरू झाला, म्हणजे असा पहिला दुहेरी उड्डाणपूल झाला. सार्वजनिक वाहतूक व्यवस्था सक्षम करण्यासाठी जवळपास 1500 नवीन ई बसेस रस्त्यावरती आल्या.
Pune शहर हे देशातलं इतकं मोठं शहर आहे. छोट्या शहरामध्ये आपण अनेक गोष्टी खूप लवकर सक्सेसफुल होतात अनेक विषय, पण 60 लाख लोकसंख्येच्या या शहरामध्ये रोज 2200 टन मेट्रिक टन कचरा जनरेट होतो. आणि आज आमचं वैशिष्ट्य आपल्या शहराचं असं आहे की महापालिका म्हणून काम करताना 1 किलो सुद्धा कचरा आपला डंप होत नाही. हे वैशिष्ट्य हे 5 वर्षातलं काम आहे. मी आज तुम्हाला सांगतो, 15 लाख मेट्रिक टन कचरा साठलेला होता फुरसुंगी आणि उरुळी देवाच्या ठिकाणी, आणि त्या ठिकाणी आज जवळपास बायोमायनिंगच्या माध्यमातून 4 ते 5 लाख मेट्रिक टन कचरा फक्त शिल्लक राहिला. म्हणजे काय झालं की पुढचा विचार करून आपण काम केलं. अनेक नवीन प्रोजेक्ट आले, अनेक प्रकल्प आले, अनेक विषय आले, खूप गोष्टी आहेत सांगण्यासारख्या. त्यामुळे मला असं वाटतं आधी केंद्र सरकारने पुण्यासाठी काय केलं, महापालिका म्हणून काम करताना जे काय आम्हाला काम 5 वर्षामध्ये पुणेकरांसाठी करता आलं, त्याच्यामध्ये अनेक बसेसच्या योजना आणल्या, अनेक विषय आले. हे खूप काही गोष्टी आपल्याला नव्यानं 5 वर्षात करता आल्या. एक आता मला असं वाटतं की शेवटी ही निवडणूक देशाची आहे आणि देशाची निवडणूक म्हणून देशाचं भविष्य ठरवण्याची निवडणूक आहे. देश पुन्हा देशाची अंतर्गत सुरक्षा, बाह्य सुरक्षा, देशाचा विकास, आंतरराष्ट्रीय स्तरावरती देशाची प्रतिमा, स्थान, अशा अनेक विषयाला धरून ही निवडणूक होणार आहे. आणि त्यामुळे स्थानिक प्रश्नाबरोबरच राष्ट्रीय प्रश्न हे सक्षमपणे कोण चालवू शकेल, या देशाचं भविष्य कोणाच्या हातात सुरक्षित राहू शकेल, तर मागच्या 10 वर्षाचं काम पाहताना मोदीजी स्वतः असं म्हणतात की 10 वर्ष हे मागचा बॅकलॉग भरून काढण्याचं होतं, 10 वर्ष आमच्या पुढच्या 50-100 वर्षाच्या देशाच्या प्रगत विकासाचं, विकसनशील भारताचं पाया आहे हा 10 वर्ष. पुढचे काही काळ आम्हाला आता हा पाया जो आहे त्याचा कळस करायचा आहे. हा देश जागतिक स्तरावरती 5व्या क्रमांकावरून 3ऱ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था आणायची आहे. या देशातला सर्वसामान्य माणसाचं अजून आधी आयुष्य हे सुखकर करायचं, हा पुढच्या काही वर्षाचा जो संकल्प आहे. मला असं वाटतं pune म्हणून अनेक विषय आम्हाला करायचे. pune म्हणून काही विषय जे मला असं वाटतं की जे मी काही दिवसांमध्ये जे काही नागरिकांमध्ये फिरतोय, किंबहुना गेले 5 वर्ष महापालिकेमध्ये 2 अंदाजपत्रक अर्थसंकल्प करण्याची संधी मिळाली मला, त्याच्यामध्ये महापौर म्हणून 2.5 वर्ष काम करायची संधी मिळाली. त्याच्यामध्ये शहराचा एकूण आवाका, शहराचं आत्ताचं वास्तव, शहरातल्या मूलभूत समस्या, शहरातल्या नागरिकांचे प्रश्न, शहरातल्या नागरिकांचं म्हणणं, हे सगळ्या स्तरातले, म्हणजे अगदी आमचा वस्ती विभागातला सर्वसामान्य माणूस, फळ विक्रेता, भाजी विक्रेत्यापासून तो आमच्या शहरातला उद्योगपती, ही सगळी या शहराचं शेवटी घटक आहे. त्यामुळे या शहराचा केंद्राकडनं भविष्य काळातल्या अपेक्षा ज्या आहेत त्याच्यामध्ये मला असं वाटतं की काही गोष्टी ह्या निश्चितपणे पूर्ण करण्याच्या काही गरजा आहेत. एक तर सार्वजनिक वाहतूक व्यवस्था सक्षम करणं आहे, त्यासाठी अधिकच्या बसेस पुढच्या काळामध्ये लोकसंख्येच्या हिशोबाप्रमाणे आपल्याला आज केंद्र सरकारच्या माध्यमातून असतील किंवा मग नंतर जे काही स्थानिक पातळीवर तर मला असं वाटतं की केंद्राच्या माध्यमातून आज आम्हाला 350 बसेस मिळायला आम्ही आग्रह करणार पुढच्या काळामध्ये अधिकच्या ई बसेस या पुण्यामध्ये कशा आणता येतील याचा विचार आम्ही करतोय. पुण्यामध्ये मेट्रोचा विस्तार, आज पुण्यात एक मेट्रोचा मार्ग पूर्ण झाला, 2 मेट्रोचे मार्ग पूर्णत्वाकडे आहेत, DPR पुढच्या काही मार्गांचे तयार झालेत. भविष्याचा विचार करता अजून काही मार्ग आपल्याला नव्याने तयार करायचे. समाजातल्या प्रत्येक शेवटच्या माणसाला मेट्रोचा वापर करता यावा म्हणून PMPML आणि मेट्रो यांचं एकत्रीकरण करणं, यांना एकत्रपणे एका तिकिटावरती हा प्रवास पुणेकरांना कसा करता येईल, इंटिग्रेट करणं, ह्याचा विचार आम्ही भविष्यामध्ये करतोय. मेट्रोचा विस्तार करणं, मेट्रोचं जाळं वाढवणं, PMPMLच्या बसेस वाढवणं हा सार्वजनिक वाहतूक व्यवस्था सक्षम करण्याचा एक विचार आमचा निश्चितपणे पुढच्या काळामध्ये आहे. रिंग रोड पूर्ण करण्यासाठी पाठपुरावा केला पाहिजे. शेवटी आज pune शहर म्हणून केवळ शहरापुरतं नाही, शहर आणि शहराच्या बाहेर PMRDची हद्द जोपर्यंत एकमेकाशी आपण व्यवस्थित समन्वय मधनं जर काम नाही केलं तर मग पुन्हा आपल्याला मर्यादा येते. त्यामुळे PMRD आणि pmc यांच्यातनं एकत्रितपणे पुढचा सगळा विकासाचं नियोजन करणं, नदीचे प्रकल्प पूर्ण करणे आहे, जायका प्रकल्पाच्या माध्यमातून काम करणं आहे, मेट्रोचा विस्तार करण्याचा विषय जो आहे त्याच्यामध्ये स्वारगेटची लाईन जी आता कात्रजपण भुयारी मार्गाचं त्याचं काम पूर्ण करणं आहे, वनाची लाईन भुगावपर्यंत नेणं असेल, चांदणी चौक ते हिंजवडीचा मार्ग पूर्ण करणं असेल, वारजे सिंहगड भाग वनाज रामवाडी मार्गाशी जोडणं असेल, अनेक विषय शहराच्या सगळ्या भागाचा विचार करून पुढच्या काळात आपल्याला करावा लागणार आहे. सर्वात महत्त्वाचं पुरंदरचं विमानतळ. पुरंदरचं विमानतळ भूसंपादन असेल, टेक्निकली काही अडचणी असतील त्याच्या माध्यमातून केंद्र सरकारच्या माध्यमातून पुरंदरच्या विमानतळाचा मार्ग हा लवकर सुकर करणं, पुरंदरचं विमानतळ होणं हा एक त्याच्यातला माझ्या भविष्यातला कामाचा एक भाग असेल. नवी मुंबईला विमानतळ होतंय, नवी मुंबईचं विमानतळ थेट पुण्यापासून रेल्वे मार्गाने ते जोडणं हा एक पुढच्या आमच्या कामाचा एक त्याच्यातला एक भाग आहे, त्याचा विचार आम्ही केला आहे. शिवाय मला असं वाटतं की पुण्याचं जे आमचं विमानतळ आहे त्याच्या धावपट्टीचं अजून काही विस्तारीकरण करता येतील का, त्या पुढच्या काळामध्ये तिथं पुण्यातल्या लोकांना पुरंदरला नवी मुंबईला जाण्यापेक्षा इथं डिफेन्सचा विषय जो आहे त्याच्याशी संदर्भामध्ये एक चांगल्या प्रकारचं समन्वय करून अधिकची सत्ताधारी म्हणून मोदीजींच्या गव्हर्नमेंटच्या माध्यमातून पुढच्या काळामध्ये अजून आम्हाला त्याच्यामध्ये निश्चितपणे काय काम करता येईल आणि विस्तार कसा वाढवता येईल याचा विचार आम्ही करतोय. स्वच्छ pune शहराच्या संदर्भातली एक भूमिका कायमची आपली आहे. मला आठवतं महापौर असताना मोस्ट सस्टेनेबल सिटी म्हणून या pune शहराला आपलं पहिल्या क्रमांकाचं बक्षीस मिळालं. आज मी म्हणालो तसं 1 किलो पण कचरा आपला डंप होत नाही, पण रस्त्यावरची स्वच्छता याच्यावरती आपल्याला ध्यान नक्की द्यावं लागणार आहे. त्यामुळे स्वच्छ pune शहर हा एक पुढच्या काळातला अजेंड्याचा विषय आपला नक्की असेल. मला असं वाटतं की या शहराला भविष्यामध्ये EV आणि हायड्रोजनसाठीचे नॅशनल रिसर्च सेंटर पुण्यात होण्यासाठीचा प्रयत्न आपण नक्की करू. पुण्याला ग्लोबल मेडिकल हब करण्यासाठीचा आपल्याकडं खूप पोटेन्शियल आहे, आपण खूप काय करू शकतो त्याचा विचार आपण करू शकतो का? बॉम्बे IITचे सॅटेलाइट कॅम्पस पुण्यात सुरू करता येईल का? केंद्र सरकार म्हणून जे जे आपल्याला पुढच्या काळामध्ये करता येईल, मला असं वाटतं की याच्यामध्ये हा सगळा आम्ही विचार करतोय. काय झालं ते थोडक्यात आणि भविष्यात काय विचार करतोय हा मला असं वाटतं अपेक्षित होतं आपल्याकडनं, ते मला माझ्या निवेदनात या ठिकाणी मला व्यक्त करता आलं, ते आपल्यापुढे ठेवलं. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.